तथागत बुद्ध महामानव बाबासाहेब यांना विनम्र अभिवादन करतो. बौद्ध धम्म प्रचार समिती भीमटेकडी अमरावतीच्या वतीनं भीम जयंती महोत्सवाचं आयोजन राष्ट्रपिता ज्योतिराव फुले यांच्या जयंतीपासून सुरू झालं. आज तिसरा दिवस. वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी होते आहे. आजच्या या कार्यक्रमाचे मुख्य अध्यक्ष आदरणीय भंते सारीपुत्त बोंडे साहेब, बौद्ध धम्म प्रचार समितीचे अध्यक्ष भारत शहारे, सचिव गोपाळरावजी इंगळे, तायडे साहेब, उपस्थित सर्व बौद्ध धम्म प्रचार समितीचे पदाधिकारी आणि माझं ऐकण्यासाठी कमी आणि पवन महाराजांचं ऐकण्यासाठी आतुर असलेले आपण सर्व, कारण समाजाच्या आवडीनिवडी काय आहेत गेल्या पस्तीस वर्षापासून या चळवळीमध्ये असल्यामुळं समाजाच्या आवडीनिवडी जवळून मी पाहतो आणि त्यामुळं तुम्ही ज्याची वाट पाहत आहात त्या कार्यक्रमामध्ये जास्त वेळ काही मी घेणार नाही. परंतु मला असं वाटते की या देशामध्ये जेवढ्या काही क्रांत्या, या जगामध्ये जेवढ्या काही क्रांत्या घडून आल्या, ती क्रांती घडून येण्यामागचं महत्त्वाचं साधन जर कोणतं असेल तर ते आहे भाषण, व्याख्यान, मार्गदर्शन. बुद्धानं संपूर्ण जीवनात धम्माचा प्रचार आणि प्रसार करत असताना जे प्रवचन दिले, महात्मा फुल्यांनी जे प्रबोधन केलं, बाबासाहेबांनी जे भाषण दिले, त्यातून क्रांती झालेली आहे. आणि म्हणूनच बाबासाहेब हे सुद्धा म्हणतात की माझ्या भाषणापेक्षा भीमराव कर्डकाचं एक गाणं माझ्या दहा भाषणांबरोबर आहे.
म्हणजे बाबासाहेबांनी ही चळवळ जशी आपल्या भाषणांमधून, मार्गदर्शनांमधून आणि प्रबोधनांमधून सांगितली, तशीच भीमराव कर्डकांचा जलसा, महात्मा फुल्यांच्या काळात असणारा सत्यशोधकी जलसा, यातून सुद्धा हे क्रांतीच्या ज्वाला पेटलेल्या आपल्याला दिसतात. मग आमचे आदर्श बुद्ध आहेत, आमचे आदर्श राष्ट्रपिता फुले आहेत, आमचे आदर्श बाबासाहेब आहेत. तर सिद्धार्थाचा बुद्ध कसा झाला? ज्योतिरावचा राष्ट्रपिता महात्मा कसा झाला? भीमरावचा बाबासाहेब कसा झाला? याचा जेव्हा इतिहास आम्ही पाहतो तेव्हा आम्हाला दिसून येते की या लोकांना राग आला, या लोकांना चीड आली या व्यवस्थेची. सिद्धार्थाला या व्यवस्थेची चीड आली की तुम्ही दरवर्षी भांडणं करता, पाण्यासाठी भांडता, शाक्य आणि कोलियांमध्ये हे दरवर्षीचं जे भांडण आहे हे भांडण थांबलं पाहिजे. मी याला बिलकुल शाक्य संघाचा सदस्य असलो तरी मी याला अनुमती देणार नाही. याच्यासाठी युद्ध हा पर्याय नाही. मला काही करावं लागलं, तुम्ही देहदंडाची शिक्षा जरी दिली तरी मी तुमचा हा निर्णय युद्धाचा मान्य करत नाही. आणि रागा रागानं सिद्धार्थानं चीड येऊन सिद्धार्थानं या युद्धाला नकार दिला, या संघर्षाला नकार दिला आणि सिद्धार्थ नव्या तत्वज्ञान शोधण्यासाठी, धम्माचा मार्ग शोधण्यासाठी गृहत्याग केला. चीड आली इथल्या व्यवस्थेची, संघर्षाची, जो विनाकारणचा आहे त्या संघर्षाची जेव्हा चीड येते तेव्हा नवीन मार्ग शोधायला पाहिजे हे सिद्धार्थाच्या लक्षात आलं आणि सिद्धार्थाचा बुद्ध झाला. राष्ट्रपिता ज्योतिराव फुल्यांना चीड आली, राष्ट्रपिता ज्योतिराव फुल्यांना राग आला. तो राग वरातीतला होता. वरातीत ब्राह्मण असा म्हणतो की अरे शूद्रा, तू आमच्या बरोबरीनं चालणार काय? राष्ट्रपिता तेव्हा ज्योतिराव ज्योतिराव हा तरुण तरणाबांड एका थापडीत त्या ब्राह्मणाला खाली लोळवू शकला असता. दांडपट्ट्यामध्ये तरबेज असलेला ज्योतिराव त्याचं मुस्काट दाबू शकला असता, पण तो अपमान त्यांनी सहन केला. चीड आली आणि या चिडीतून, या अपमानातून, या रागातून सार्वजनिक चळवळ बाहेर आली, शैक्षणिक चळवळ बाहेर आली. हा राग या व्यवस्थेवरचा ज्योतिराव फुलेंचा होता. बाबासाहेबांना तर आपल्या जीवनामध्ये अनेक वेळा राग आला, अनेक वेळा चीड आली इथल्या व्यवस्थेची. बडोद्याला अपमान झाला, बाबासाहेबांना चीड आली.
चौदार तळ्याच्या सत्याग्रहाच्या वेळेस बाबासाहेबांना चीड आली, काळाराम मंदिराच्या वेळेस बाबासाहेबांना चीड आली. बाबासाहेबांनी तर इथपर्यंत म्हटलं, I hate this civilization, मी या संस्कृतीचा विरोधक आहे, I hate, मी विरोध करतो. म्हणजे बाबासाहेबांनी तर इथपर्यंत म्हटलं की या संस्कृतीमध्ये राहणं मला आता शक्य नाही, मी या देश सोडून जाईल. इथपर्यंत बाबासाहेबांनी वाक्य म्हटलेलं आपल्याला त्याच्या इतिहासातून दिसते. परंतु या संस्कृतीची चीड जरी आली असली तरी मला माझे कर्तव्य बाहेर जाऊ देत नाही. आणि म्हणून बाबासाहेबांनी त्या रागाचा, त्यांना आलेल्या चिडीचा बदला घेतला, या व्यवस्थेला आव्हान दिलं आणि या व्यवस्थेच्या आव्हानातून मग भीमरावाचा बाबासाहेब झाला. ही चीड आम्हाला का येत नाही? आमचे आदर्श जर बुद्ध आहे, आमचे आदर्श जर फुले आहेत, आमचे आदर्श जर बाबासाहेब आहेत, तर ही चीड आम्हाला का येत नाही? इथली व्यवस्था जर आम्हाला आमचे अधिकार आणि हक्क जे संविधानानं दिले असतील ते संविधानानं दिलेले हक्क आणि अधिकार जर आमच्यापर्यंत पोहोचत नसेल, इथलं शासन, इथलं सरकार, इथली व्यवस्था जर आम्हाला ते देत नसेल तर चीड आम्हाला का येत नाही? ती चीड आम्हाला यायला पाहिजे. कारण आम्हाला ही चीड यासाठी येत नाही की आम्ही आमचा स्वाभिमान गमावून बसलो काय, हा प्रश्न आमच्या समोर कधी आला नाही. आपल्या सर्व महामानवांचे तत्वज्ञान, मग बुद्धाचे असेल, फुल्यांचे असतील किंवा बाबासाहेबांचं असेल, हे सर्व तत्वज्ञान संविधानामध्ये आविष्कृत झालेलं आहे, संविधानामध्ये सामावलेलं आहे. मग आमचे ते मूलभूत अधिकार असतील, मूलभूत कर्तव्य असतील, डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स असतील किंवा आमची उद्देशिका असतील, हे सर्व जे आमच्या महामानवांचं तत्वज्ञान आहे, हे तत्वज्ञान या संविधानामध्ये आविष्कृत झालेलं आहे. आपला आपली चळवळ, हा देश संविधानानुसार चालला पाहिजे अशी जर असेल तरच या जयंती सोहळा साजरा करण्याचं काही औचित्य आहे असं मला वाटते. आम्ही जयंती कशासाठी साजरी करतो? दरवर्षी एकशे चौतीस वर्ष बाबासाहेबांच्या जन्माला होते आहे. पंच्याहत्तर वर्ष अमृत महोत्सव आम्ही भारतीय संविधानाचा साजरा करतो आहे.
बाबासाहेबांचं राहिलेलं काम करण्याची भूमिका हा समाज पार पाडतो आहे काय याचं मूल्यमापन सुद्धा झालं पाहिजे. या पंच्याहत्तर वर्षाच्या काळाचं भारतीय संविधानाच्या लागू होण्यापासूनचं पंच्याहत्तर वर्षाचं मूल्यमापन झालं पाहिजे. निव्वळ जय जयकारानं होणार नाही. निव्वळ जर आम्ही जय जयकार करत राहिलो आणि निव्वळ जय जयकारामध्ये जर आम्ही मशगूल राहिलो तर आमची चळवळ दिशाहीन होईल, भरकटत जाईल. जय जयकारासोबतच आम्हाला काहीतरी mission to bring complete social and cultural revolution in this land of disparity हा निर्धार ज्या बाबासाहेबांनी केला होता की या विषमतामय देशामध्ये संपूर्ण सामाजिक आणि सांस्कृतिक क्रांती घडवून आणणं हे माझं ध्येय आहे, ते ध्येय इथल्या आंबेडकरी चळवळीला सुद्धा आपल्या समोर ठेवावं लागेल. या देशात सामाजिक आणि सांस्कृतिक विषमतामय हा देश आहे. सतत विषमता या देशामध्ये जातीच्या, धर्माच्या आणि भाषेच्या, प्रांताच्या आधारावर सतत विषमतेचं वातावरण या देशामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न वर्तमान काळात जर होत असेल तर त्याच्या विरोधात आम्हाला चिड का येत नाही, त्याचा राग का आम्हाला येत नाही? कारण त्या दिवशी शिंदेबाईंना मी ऐकलं, चांगल्या चांगले गाणे शिंदेबाईंनी म्हटलं आणि खूप म्हणजे गाण्यांमधून आम्हाला बाबासाहेबांचं उदात्तीकरण खूप मोठ्या प्रमाणात होताना दिसते, बाबासाहेबांचा जय जयकार मोठ्या प्रमाणात होताना दिसते. पण प्रत्यक्षात जेव्हा समाजामध्ये जातो, म्हणजे त्या दिवशी पाण्यावरचं एक गाणं होतं की चवदार तळ्यात म्हणजे पाणी पिण्याचा आम्हाला अधिकार नव्हता आणि आता आमच्या घरामध्ये स्विमिंग टँक आहे, अशा पद्धतीचं ते गाणं त्या दिवशी शिंदेबाईनं म्हटलं आणि आपण साऱ्यांनी टाळ्या वाजवल्या. मला असं वाटलं की माझ्या घरी बिचारा मी एवढा मोठा पगार कमवून तीस लाख रुपये वर्षाचा पगार कमावतो, बायकोही तेवढीच कमावते, तरी मी स्विमिंग टँक बांधू शकलो नाही. हे सारे लोक टाळ्या वाजवणारे स्विमिंग टँक कसा काय बांधला? म्हणजे तिनं स्विमिंग टँक म्हटलं ना, आम्ही टाळ्या वाजवल्या, जशा काही साऱ्याच्याच घरात स्विमिंग टँक आहे. हे उदात्तीकरण आणि याच्यात आम्ही खुश आहोत, एवढे खुश आहोत की आम्हाला पाण्याचा अधिकार नव्हता ना आता आमच्या घरी स्विमिंग टँक आहे असं म्हटलं आणि बाबासाहेबांच्या मागे मोठमोठे विशेषण लावून दिले की आम्ही खुश आहे. आणि म्हणूनच अनेक ब्राह्मणवादी या स्टेजवर येतात, आमच्या स्टेजवर येतात, जय भीम म्हणतात आणि जय भीमच्या विरोधात काम करतात. याचं सुद्धा परीक्षण झालं पाहिजे. कोण आमचा आहे? आमच्या हक्क आणि अधिकाराची जाणीवच नाही तर त्या हक्क आणि अधिकारासाठी जो लढतो तो आमचा आहे. तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, याच्याशी आम्हाला घेणं देणं नाही. बोंडे साहेब इथं साक्षात उदाहरण आहे, त्यांना काही घेणं देणं नाही आहे.
परंतु त्यांना असं वाटते की they are our natural allies. Babasaheb असं म्हणतात की इथला ओबीसी जो आहे हा आपला नैसर्गिक मित्र आहे आणि म्हणून बाबासाहेबांच्या चळवळीचा मी सुद्धा पाईक आहे. जरी मी त्या जातीत जन्माला आलो नसलो तरी मी या धम्माच्या चळवळीत स्वतःला झोकून दिलं पाहिजे, अशी भूमिका बोंडे साहेबांसारखे लोक जर घेत असतील तर त्यांचं अभिनंदन झालं पाहिजे, चळवळीनं त्यांना उचलून धरलं पाहिजे. आणि म्हणून आपण हे ओळखलं पाहिजे की कोण आपला, कारण अनेक लोक आपल्या स्टेजवर येऊन पंचवीस पंचवीस पन्नास पन्नास हजाराचं मानधन घेऊन गलेलठ्ठ होतात आणि मग आपण जेव्हा म्हणतो की आता कुठे गेली आमदार झाल्यावर, आपण त्याला म्हणतो का आता कुठे गेले बाबासाहेब? आहे, वर्तमान विधिमंडळामध्ये असे लोक आहेत. बाबासाहेब सांगता सांगता ब्राह्मणवादी चळवळीसोबत सख्य त्यानं साधलं, आमदार झाला आणि आता बाबासाहेब विसरला. अशा लोकांना आम्ही समोर करणार आहोत काय? आम्हाला ओळखता आलं पाहिजे. जे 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 बाबासाहेबांचं उदात्तीकरण करतात त्यांच्या सोबत आम्ही जातो आणि आमचा सत्यानाश करून घेतात. ही चिकित्सक दृष्टी पंच्याहत्तर वर्षात आम्हाला का आली नाही, हा प्रश्न सुद्धा आज सभेसमोर मी ठेवतोय. संविधानाची गोष्ट पंच्याहत्तर वर्ष अमृत महोत्सव, अमृत महोत्सव आहे की संविधानाचा मृत महोत्सव आहे याचं सुद्धा मूल्यमापन झालं पाहिजे. लोकशाहीचे चार आधारस्तंभ, कार्यपालिका, न्यायपालिका, संसद आणि प्रसार माध्यम, हे चारच्या चारही आधारस्तंभ जर नष्ट झाले असतील वर्तमान काळामध्ये तर हा अमृत महोत्सव नाही, हा मृत महोत्सव आहे संविधानाचा. तरी आम्ही झोपून आहोत. संविधानाचे पानं ते टराटरा फाडून राहिले. वारंवार मी सांगतो, संविधानाचे पानं ते टराटरा फाडून राहिले. असे कसे रे तुम्ही अजूनही बायको संग झुलून राहिले? बायको संग झुलून राहिलो म्हणजे आम्ही भौतिकतेत गुंतलेलो आहोत. आम्ही आमचा मी, माझी बायको, माझे लेकरं आणि माझं घर एवढ्या पुरत्याच मर्यादित आहोत. तुमच्यासाठी संघर्ष करता करता त्याचे लेकरं बाय मेले मेले ना. इंदू रमेश गंगाधर राजरत्न तुमच्यासाठी संघर्ष करता करता त्याचे लेकरं बाळे मेले. तुम्हाला नाही वाटत लाज? कशी वाटन? तुम्ही तर बेईमान झाले. कुत्र्याच्याही जातीतलं तुम्हाला म्हणावंसं वाटत नाही, कुत्र्याच्याही जातीतलं तुम्हाला म्हणावंसं वाटत नाही. तुम्ही त्याच्याही पेक्षा बत्तर. असे कसे पैदा झाले या समाजात इपित्तर? पिस्तूलची गोळी वापस येत नसते, बोललेला शब्द धरता येत नसते. सारं संविधान ते फाडन तुमच्या देखत, सारं संविधान ते फाडन तुमच्या देखत. आता तरी उठ नाही तर निघून जाईन वखत, आता तरी उठ नाही तर निघून जाईन वखत. वेळ जाऊ द्यायची नसेल तर आपल्याला आपली चळवळ मजबूत करावं लागेल, सशक्त करावं लागेल. कारण आता हे सरकार, हे शासन कोणाच्या ताब्यात आहे? तर एनडीएच्या ताब्यात आहे. ज्यानं संविधानाचे तीन तेरा वाजवले अशा एनडीए, ज्याला नॅशनल डेमोक्रॅटिक अलायन्स ते म्हणतात, मी त्याला नॉनसेन्स डिक्टेटर अलायन्स असं म्हणतो. मूर्ख हुकुमशहांच्या युतीनं हे शासन बळकावून बसलेलं आहे. मूर्ख हुकुमशहा एकत्रित आले, तो बिहारचा असेल, तो आंध्र प्रदेशचा असेल, तो दिल्लीचा असेल, हे मूर्ख लोक, मूर्ख हुकुमशहा एकत्रित आले आणि हे सत्ता बळकावून बसले. आणि हे सत्ता देणारा हा भारतीय मात्र आता पैशासाठी मोहताज आहे, आपल्या अधिकार आणि हक्कासाठी मोहताज आहे. हे नॉनसेन्स डिक्टेटर अलायन्स हे अगोदरही जगाच्या इतिहासाचा जेव्हा आम्ही विचार करतो तेव्हा हे असेच नॉनसेन्स डिक्टेटर एकत्र झाले. तो जर्मनीचा होता, तो इटलीचा होता, तो फ्रान्सचा होता, तो हे जेव्हा एकत्रित झाले आणि या एकत्रीकरणातून आपल्याला असं दिसते की यांनी लोकशाहीच्या माध्यमातूनच हुकुमशाही आणली आणि संपूर्ण जगाचा सत्यानाश केलेला आहे. म्हणून आम्ही याचा विचार करणार आहोत काय की जर लोकशाहीच्या माध्यमातून भांडवलवाद या ठिकाणी येत असेल, भांडवलशाही प्रस्थापित करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत असेल, तर बाबासाहेबांनी सांगितलेला राज्य समाजवाद, बाबासाहेबांची राजकीय लोकशाही ईव्हीएमच्या माध्यमातून ही राजकीय लोकशाही चोरून घेतल्या गेलेली आहे. राजकीय लोकशाही नष्ट झालेली आहे. वन मॅन वन व्होट राहिलेलं नाही. कारण तीस लाखाचा फरक महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये आम्हाला दिसला. तो तीस लाखाचा फरक राजकीय लोकशाही नष्ट करण्याचा प्रारंभ आहे आणि तो गेल्या दहा वर्षापासून सुरुवात झालेला आहे आपल्याला दिसतो. म्हणून हा सुद्धा विचार आमच्या समोर झाला पाहिजे. स्वातंत्र्य, समता, धर्मनिरपेक्षता, समाजवाद, गणराज्य, दर्जाची संधीची समानता, राष्ट्राची एकता आणि एकात्मता, प्रियांबलमध्ये ह्या सर्व मोठमोठे मूल्य आपल्याला दिसतात. आज प्रत्यक्षात आपल्याला काय आहे? आपण दीड हजार रुपयात खुश आहोत. काय लाडकी बहीण माई, तो माझा लाडका भाऊ सहा हजार, आठ हजार, दहा हजारात तोही खुश आहे.
म्हणजे आम्ही आम्ही कर्मचारी, आम्हाला जेव्हा असं आठव्या वेतन आयोगाचं आश्वासन देते, दिल्लीमध्ये तेच आश्वासन दिलं, आठव्या वेतन आयोगाचं आश्वासन दिलं, दिलं आम्ही त्यांना सरकार. इथं दीड हजार रुपयात अख्खं सरकार दोन तृतीयांश बहुमतानं दिलं, दीड हजार रुपयात सहा हजार, आठ हजार, दहा हजारात लाडक्या भावानं अख्खं दोन तृतीयांश बहुमत या ठिकाणी दिलं. आम्ही जर पैशानं विकल्या जात असू, आमिषाला बळी पडत असू, तर या देशाचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मुळात ही जबाबदारी या आंबेडकरी चळवळीची आहे. वारंवार मी हे म्हणतो की संविधानाचं रक्षण करण्याची जबाबदारी आंबेडकरी चळवळीतल्या आंबेडकरी समाजाचीच आहे, कारण हा संविधाननिष्ठ आहे, हा धर्मनिरपेक्ष आहे, हा प्रांत भाषा यात भेद करत नाही, हा स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वाच्या प्रस्थापनेसाठी झटत असतो, म्हणून ही जबाबदारी याचीच आहे. धर्म, भाषा, प्रांत या आधारावर जो भेदभाव वारंवार होतो, कास्ट आर अँटी नॅशनल, या राष्ट्राची निर्मिती या जाती होऊ देत नसतील तर ॲनिहिलेशन ऑफ कास्ट ही बाबासाहेबांचं जे ध्येय होतं, ही चळवळ जी बाबासाहेबांची होती ती पूर्णत्वास नेण्याची जबाबदारी सुद्धा आंबेडकरी समाजावर आहे. आणि म्हणून मला असं वाटते की वर्तमान काळात ज्या पद्धतीची परिस्थिती निर्माण होते आहे, भविष्यात त्याची आपल्याला वेध घ्यावा लागणार आहे. आम्ही नॅशनल एज्युकेशन पॉलिसी स्वीकारली, महाराष्ट्रामध्ये ते लागू झाली, तिला नॅशनल एज्युकेशन पॉलिसी म्हटलं जाते, परंतु ती नॅशनल नाही आहे. संसदेच्या कोणत्याही सभागृहामध्ये तिची चर्चा झाली नाही, लोकसभेमध्ये नाही, राज्यसभेमध्ये नाही. महाराष्ट्रामध्ये ते लागू केली, विधिमंडळात त्याची चर्चा झालेली नाही. ती नॅशनल यासाठी नाही की या देशातल्या संपूर्ण राज्यांनी ती मान्य केली नाही. सहा राज्यांनी ही नॅशनल एज्युकेशन पॉलिसी नाकारलेली आहे. ही नॅशनल एज्युकेशन पॉलिसी नाही, ती नॉनसेन्स एज्युकेशन पॉलिसी आहे, बकवास आहे. काय शिकवल्या जाणार आहे त्याच्यामध्ये? काय वेद, पुराण, महाकाव्य, उपनिषद आणि वेगवेगळ्या जे ब्राह्मणवादी तत्वज्ञान आहे त्याचा भारतीय ज्ञान परंपरा नावाचा एक विषय आहे, तो सर्व शाखांच्या विद्यार्थ्यांना शिकावा लागणार आहे. काय शिकवणार आहोत आम्ही? या नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमुळं विद्यार्थी शिक्षणाकडे दुर्लक्ष करतायत, कॉलेज ओस पडलेले आहेत, भविष्य विद्यार्थ्यांचं नाही. त्यांनी अप्रेंटिसशिप आणली पण त्याची व्यवस्था नाही. बी ए शिक्षण हे चार वर्षाचं केलं. अनेक अशा त्रुट्या त्या नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये आहे, एन ई पी दोन हजार वीस मध्ये आहे. आणि ही एन ई पी दोन हजार वीस ही राष्ट्राच्या हिताची नाही, ज्या विद्यार्थ्यांसाठी बनवली त्या विद्यार्थ्यांच्या हिताची नाही, इथल्या शिक्षकांच्या हिताची नाही, पण आपल्या माथी त्यांनी मारली आहे. कारण त्यांना त्यांचा अजेंडा राबवायचा आहे. त्यांच्या अजेंड्याच्या विरोधात आम्हाला आमची चळवळ अधिक मजबूत करावं लागेल आणि त्यासाठी आम्हाला मजबूत असं संघटन सुद्धा निर्माण करावं लागेल. आम्ही एकोपा निर्माण केला पाहिजे, आम्ही कोऑर्डिनेशन चळवळीमध्ये निर्माण केलं पाहिजे. वेगवेगळ्या संघटनांमध्ये जे कोऑर्डिनेशन आहे त्यातून जो एकोपा निर्माण होईल, त्यातून एक मजबूत संघटन निर्माण होईल आणि ते खऱ्या अर्थानं या देशाला दिशानिर्देश करेल, या देशाचं भविष्य ठरवेल. अशा पद्धतीच्या संघटनांची गरज आता प्रकर्षानं जाणवत आहे. आणि म्हणून मला असं वाटते की येणाऱ्या काळात काळ मोठा विचित्र आहे, विचित्र संस्कृतीची निर्मिती या ठिकाणी होते आहे. आम्हाला वारंवार सांगितल्या जाते की मी मराठी, मी महाराष्ट्रात राहतो आणि म्हणून मी मराठी, मराठी भाषेचा गौरव आम्ही करायला पाहिजे, मराठी भाषा आमची मातृभाषा आहे वगैरे वगैरे आम्हाला सांगितल्या जाते. शिक्षण मराठीतून आलं, आता रसायनशास्त्र मराठीतून शिकवल्या जाईल, मॅथेमॅटिक्स मराठीतून शिकवल्या जाईल ग्रॅज्युएशन लेवलला. एवढंच नव्हे, एम बी बी एस सुद्धा मराठीतून शिकवल्या जाणार आहे. कशासाठी हा आग्रह? काय आहे त्या मराठीत? ती मराठी अभि काय झाली, अभिजात झाली, त्याचा माझ्या भीमनगरातल्या, सिद्धार्थनगरातल्या, या उत्तम नगरातल्या लोकांना काय फायदा होणार आहे? झाली असेल अभिजात, त्याचा आम्हाला काय फायदा होणार आहे? आणि जर आम्ही भाषेला भाषेच्या आधारावर भेदभाव करत असेल तर आम्ही संविधान विरोधी आहे. कारण संविधान असं म्हणते की कोणत्याही भाषेच्या माणसाला कोणत्याही प्रांतात जाऊन कोणताही व्यवसाय करता येतो.